नमस्कार, मी S R PAWAR आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, महाराष्ट्रातील समृद्धी महामार्ग याचा जो शेवटचा टप्पा होता तो सुद्धा पूर्ण झालेला आहे आणि समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण अगदी कालच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते पार पडलेला आहे. तो रस्ता आता संपूर्णपणे लोकांसाठी उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबईपासून नागपूरपर्यंत आता लोक अगदी आठ तासामध्ये सुद्धा जाणार आहेत. अशा पद्धतीच्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या असतील. अगदी असाच एक रस्ता बीडमध्ये सुद्धा बनत आहे आणि तो तुम्ही सध्या पाहत आहात. तुम्ही विचार करत असाल की अशा पद्धतीनं मी का बोलत आहे, त्याला सुद्धा एक कारण आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्र शासनाने एक पंधरा दिवसापूर्वी एक फतवा काढलेला आहे की महाराष्ट्र शासनाच्या विरोधात आता लोकांनी बोलायचं नाही, अशा पद्धतीचा एक शासन निर्णय किंवा आपण त्याला फतवा म्हणूया महाराष्ट्राने महाराष्ट्र शासनाने किंवा महाराष्ट्र सरकारने काढलेला आहे. आणि आता आपण महाराष्ट्र सरकारच्या विरोधात बोलू शकत नाही. मात्र महाराष्ट्र शासनाने किंवा महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रात चालवलेल्या विकास कामांचं कौतुक आपण निश्चितपणाने करू करू शकतो. आणि आता आपण जे पाहत आहात तो एक बीडमधील रस्ता आहे. बीड जिल्ह्यामधील दोन गावांना जोडणारा हा रस्ता आहे. हे दोन गावं कुठली तर पिंपळवंडी ते कुसळंब ही खरं तर पाटोदा तालुक्यातील दोन गावं आहेत आणि या दोन गावांच्या मध्ये जोडणारा हा रस्ता गेल्या चार वर्षांपासून सुरू आहे. आणि त्यातही आपण जो समोर पाहत आहात तो घाट रस्ता आहे आणि घाट रस्ता गेल्या चार वर्षापासून त्याची अवस्था ही अशीच आहे. ती खराब आहे असं तर आत्ता आपण म्हणू शकत नाही, कारण सरकारच्या विरोधात बोलायचं नाही किंवा सरकारी योजनांच्या विरोधात बोलायचं नाही. तो अतिशय सुंदर आहे, अतिशय चांगला आहे, प्रगतीपथावरती आहे आणि चार वर्ष जर त्याचं काम सुरू आहे तर निश्चितपणाने अगदी समृद्धी महामार्गापेक्षाही सुंदर तो रस्ता होणार आहे. याचं चित्र सध्या तुम्ही पाहता, तुमच्या डोळ्यासमोर आता दिसत आहे. हा एकतर घाट रस्ता आहे, जवळपास दोन किलोमीटरचा घाट आणि एकंदरीत या रस्त्याची लांबी एक दहा किलोमीटरच्या आसपास आहे आणि हा दहा किलोमीटरचा रस्ता कोट्यावधी रुपये खर्च करून गेल्या चार वर्षांपासून बनत आहे. घाट रस्त्याची अवस्था ही अशीच आहे. याच्यामध्ये अनेक ॲक्सिडेंट झालेले आहेत, परंतु तरीही लोकांचे जीव गेलेले असले तरीसुद्धा आपण सरकारच्या विरोधात बोलू शकत नाही, कारण सरकारने असा एक फतवा काढलेला आहे की आता सरकारच्या विरोधात बोलायचं नाही. सरकारच्या विरोधात बोलणं हा खरं तर एक गुन्हा आहे.
मग आपण असंच म्हणूया की हा बीड जिल्ह्यामध्ये एक समृद्धी महामार्ग आहे. समृद्धी महामार्गाचं काम सुरू आहे आणि समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून बीडचा विकास होणार आहे. गेल्या सहा महिन्यांपासून आपण सगळ्यांनी बीडमधील गुन्हेगारी बघितलेली होती आणि ती गुन्हेगारी अशाच पद्धतीच्या विकासामुळे तर नाही ना, असा सुद्धा सवाल आता उपस्थित होत आहे. बीडकडे कशा पद्धतीनं महाराष्ट्र शासनाचं आणि महाराष्ट्र सरकारचं लक्ष आहे किंवा महाराष्ट्राच्या पालकमंत्र्यांचं आत्तापर्यंत जे जे कोणी पालकमंत्री झालेले आहेत त्या सगळ्यांचं किती अगदी बारीक लक्ष आहे हे सुद्धा आपण पाहत आहोत. आपल्या सगळ्या डोळ्यांसमोर सध्या दिसत आहे. या रस्त्याने शेकडो वाहनं दिवसभरात येत असतात. काही मोटरसायकल असतात, काही ट्रक्स असतात किंवा एस टी महामंडळाच्या काही बसेस असतात किंवा काही फोर व्हीलर असतील किंवा इतर काही थ्री व्हीलर्स असतील. अनेक वाहनं या ठिकाणाहून येत असतात. पावसाळ्यामध्ये विशेषतः यांची फार गैरसोय होते असंही आपण म्हणू शकत नाही, मात्र या रस्त्यामुळे त्यांची सोय होते आणि अतिशय आनंदाने ती लोकं प्रवास करत असतात. आत्तापर्यंत या रस्त्याने कुठलाही ॲक्सिडेंट झालेला नाही किंवा कुठलाही ॲक्सिडेंट होऊन लोकांना कसलीही हानी पोहोचलेली नाही, कारण अतिशय सुंदर पद्धतीचा हा रस्ता महाराष्ट्र शासनाने बनवलेला आहे. चार वर्षापासून हे काम सुरू आहे आणि आपण एक गोष्ट आपल्याला माहीत असायला हवी की समृद्धी महामार्ग जो मुंबईपासून नागपूरपर्यंत बनलेला आहे त्याला बनवण्यासाठी दोन पंचवार्षिकचा कालावधी लागलेला होता, म्हणजे जवळपास दहा वर्षांपेक्षा जास्त कालावधी त्यासाठी लागलेला आहे. इतके वर्ष लागल्याच्या नंतर जो समृद्धी महामार्ग बनलेला आहे आणि हा रस्ता अगदी एक दोन महिन्यात किंवा एखाद्या वर्षात बनावा अशी लोकांची अपेक्षा असू शकते, मात्र ती कशी चुकीची आहे हे सरकार आता ठरवत आहे किंवा सरकार त्या पद्धतीनं दाखवून देत आहे. आणि गेल्या चार वर्षापासून अशाच पद्धतीनं ठिकठिकाणी खडी टाकून हा खोदलेला रस्ता किंवा खड्डे पडलेला रस्ता हा लोकांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे आणि बीडचा समृद्धी महामार्ग अशा पद्धतीचं वर्णन पण करू शकतो. अगदी असाच एक रस्ता किंवा अशा पद्धतीचे अनेक रस्ते बीडमध्ये आहेत आणि बीडचा अशा पद्धतीने समृद्धी महामार्गाचे वेगवेगळे फाटे आहेत असंही आत्ता आपण म्हणू शकतो. एकंदरीत पिंपळवंडी ते कुसळंबचा हा रस्ता गेल्या चार वर्षांपासून बनत आहे, याचं आत्ता आपण बघितलेलं आहे आणि एक दोन किलोमीटरचा रस्ता मी तुम्हाला जो घाटातला रस्ता आत्तापर्यंत दाखवलेला आहे. निश्चितपणाने हा प्रयत्न जर तुम्हाला खरोखर आवडेल असेल आणि तुम्ही माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर विनंती आहे कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि तूर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.